आपण बोलत बोलत तिकडं.
किती वाजले हो आता?
काय करू? 12, 1 वाजले.
हॅलो, आता दुपारचा 1 वाजलेला आहे आणि आम्ही शेतात आलोत. हे बघा, ही हरभऱ्याची भाजी आहे आमच्या शेतातली आणि 4 बाया लावल्या होत्या खुडायला, परंतु बायकांनी आम्हाला थोडा धोका दिला. बायका जेवढ्या सांगितल्या तेवढ्या आल्या नाहीत. आणि मी आज माझा ब्लॉग बनवण्यासाठी मी माझ्या शेतात आलेली आहे. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, my first vlog. मी कांता मोहनराव शिंदे. माझ्या चॅनलचं नाव आहे KS official vlog आणि हा ब्लॉग मी माझ्या शेतात बनवत आहे. बघा कसं आलेलं आहे, हिरवंगार हरभरा आलेला आहे. आणि ही हिरवी भाजी खाण्यात जेवढी मजा असते तेवढी मजा वाळलेल्या भाजीमध्ये येत नाही. आणि ही भाजी खाण्यासाठी किंवा ह्या भाजीची चव माखण्यासाठी शेतामध्ये यावं लागतं. आणि हे बघा, ही अशी भाजी तोडून ना अशी भाजी खाल्ली तर खूप छान लागते. हे बघा किती छान लागते भाजी बघा. बघा दुपार झालेली आहे, ऊन चमकायले, ऊन लागायले. काही मला भाजी खुडायची सवय नसल्यामुळं मी काय भाजी खुडत नाही. खुडा, कशी कशी आहे मग भाजीची मजा?
छान आहे, छान आहे.
<laughs> खुडा पटा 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 पोरीनो भाजी.
थोडा ग.
तिकडे कमी आहे का हरभरा?
हे का असल्या ढेकळात उचलून दिसणार. हे हे पट्टा मागून पेरलंय म्हणून मधला काय वापला नाही.
होय, ही नंतर पेरले. ही राहिलं होतं, राहिलं होतं पेरायचं, त्या दिवशी येऊन पेरून गेलेत.
हा, आणि हे का हे आलाय. हा,
तसं काय चुकलंय की त्या दिवशी काय सांगतोस ना?
तुम्हाला खा वाटलं ना का आम्हाला फोन करायचं, तुम्हाला खुडून ठेवतो आम्ही भाजी.
हां होय,
दुसऱ्याची.
बर, लय चांगलं झालं की.
दुसऱ्याच्या इथली.
<laughs>
तुम्हाला कधी बी असं.
फोन करावा लागतो. मी एकदा दिलती की माय खोडून दिलती का नाही?
हो का? दिल त्या. हा, एकदा दिल्या. मला येणं होईना हो शेताला, काय करावं हे गुडघ्यानं लय.
त्या का कुठली दिलती म्या खोडून, लय भारी आणती.
हा, दिल त्या एक वेळेस.
हो का ह्या शेजाऱ्याची दिलती.
मला येणंच होईना झालंय ते शेताला ह्या गुडघ्यामुळं.
का करावं माय,
आणि ते शेत असल्यावर असून नसल्यासारखं झालंय मग.
मग काय.
गेल्या वर्षी तर कसलीच भाजी मिळाली नाही.
हा
नाही.
भाजी अशी जमतच नाही.
अजून तुमची भाजी फुटच केलंय.
हो, एक नंबर.
खुडल्यावर फुट होते की हो.
होईल तवा होईल बरं, असा ढाळा व्हावा आणि मग भाजी होती.
हा,
ही एक फाटा एक घाटा झालाय.
आता पाणी दिल्यावर फुलत्या बघा.
हा हा पाणी दिले
हा, पाणी दिल्यावर.
आता ते आज संध्याकाळी देतो देतो म्हणले पाईप ते.
म्हणल्यात.
हा, मग ते आज पाणी संध्याकाळी देतो म्हणले, ते विनायक पाईप ते आणून टाकतो म्हणले.
हा हा
तर देतील आज. मग आल्यावर बघा तुम्ही भाजी किती फरक पडते.
नाही मग चांगलं
या आंबेवरला आहे आले की तिला पाणी
तेवढी आंबा आली नाही अजून.
लय आंबा आहे ग माय.
नाही हो तेवढं चर्चा करणार.
तुम्हाला कशाला करते तर खुलणाऱ्याला बघा.
मी थोडं खुडले की
हा
थोडी खुडल्यावर काय होत नाही,
तेवढं आंबट वाटणार.
हो का हाता आंबट खट झाले आता चरार करारे बोट लावून
पैसे द्यावं लागत.
होय.
बघा. हो का इकडं बघा किती आहे.
हो का, एवढाच पट्टा कसाच क्रॉस झाला हो का, एवढाच कसं काय विसरलंय किती.
कुणाला दिसायचं पूर्वाला केला हो.
काय
दिसायचं
काय दिसायचं?
व्हिडिओ कॉलवर.
ते मोबाईल लावला लावते म्हणाले.
ही व्हिडिओ करायला तुमचा भाजी खुडायला.
हा हा हा
भाजी कशा कशा खुडत्यात बायका, खाल्ल्या भाजी खुडल्याशिवाय खायला मिळत नाही.
हा हा
शेतकऱ्याची किती परेशानी होती.
बरोबर आहे ना.
बायका वेळेवर मिळाल्या तर काम होते शेतातलं, नाही तर मग बसावं लागते वाट बघत.
बसावं
हा, बायकांच्या ह्याच्यावरच आहे की हो, जीवावरच काम शेताचं. बायका मिळणार गेल्यावर काय करते शेतकरी.
का करते ना
आणि आता कसं झालंय सारखं शासनानं कुपन दिले तर फुकट आपलं, पैसे भरपूर द्यायलेत, काम न ग वाटायले तर.
कुठलं देऊ लागल्या तर मग देईना तर
राशन तर मिळालंय की.
राशन बी नाही माय आम्हाला तर चेक बंद आहे.
हा,
नोकरी म्हणून आणि पगार बी नको इथं येळवर. आता आमच्या 4 महिने झालं पगारी नाही तर कुठं कामाला जाऊ हुडकीत निघायचा वखत आलाय मला.
होय.
का खावन कसं ऋण गट भेरावं, गट उचलले 2-3 पगार होईना काय पगारी काढणार. आणि सगळ्या बरोबर आम्हाला चिंदूर लागले.
का बरं पगारी होणार का तुमच्या?
ते अधिकाऱ्याचे पैसे द्यायला नाही तर मग लोकावानं साहेबाचे द्यायला नाही तर मग त्या साहेबाचे दिल्यात मग लातूरचे अधिकारी त्याचेच दिल्या तर माझं कसं दिलं नाही म्हणून.
हा हा हा.
भाजी खुडताना असा.
हॅलो, हा माझा पहिलाच ब्लॉग असल्यामुळे माझा हात खूप शेक होतोय आणि आपण इथेच थांबू, दुसरा ब्लॉगमध्ये भेटू.
म्हणजे चाकू.
धन्यवाद.